उद्धव ठाकरे आपल्या स्वतःच्या कर्मानंच आपलं उबाठाचं दुकान बंद करतील, त्यासाठी दुसऱ्या कोणाची गरज भासणार नाही, अशी टीका भाजपचे पदाधिकारी प्रमोद जठार यांनी केली आहे. उबाठाची ही मंडळी आहेत ती निगेटिव्हिटीची मंडळी आहेत, या उलट महायुतीकडे पॉझिटिव्हिटी आहे, त्यामुळे मतदार येत्या निवडणुकीत या उबाठ्यावाल्यांना त्यांची जागा दाखवतील असा विश्वास देखील जठार यांनी यावेळी व्यक्त केला.
ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि ज्याला दस्तूर खुद्द विनायक राऊत आणि त्याची उबाठाची मंडळी कारणीभूत आहे, माझा जाहीर आरोप आहे. कोकणामध्ये रोजगार तरुणांना तरुणींना रोजगार नाही, रोजगारासाठी मोठे प्रकल्प नाही, आणले तर ते बंद पडण्याचं पहिलं काम हे विनायक राऊत आणि उबाठा मंडळी करते. हेच विनायक राऊत ज्याने मुंबईतल्या खंबाटा एव्हिएशनला 2000 मराठी पोरांना घरी बसवलं, हेच विनायक राऊत यांच्या उबाठाने खंबाटामधल्या या तरुण पोरांना घरी बसवलं. आता कोकणाच्या विकासाचा सुद्धा खंबाटा व्हायचा नसेल तर उबाठापासून जनतेला दूर राहावं लागेल. म्हणून आमचा तुमच्या माध्यमातून 10 वर्षाचा ऍक्शन प्लॅन आहे. या बंदरावर आधारित प्रकल्प येतील आणि या लोकसभेमध्ये 2100 गाव आहेत. प्रत्येक गावातल्या किमान 25, 50, 100 मुलांना हाताला रोजगार थेट. म्हणून आम्ही रिफायनरीचा प्रकल्प तेवढ्यासाठी आणत होतो की तेवढ्या ताकदीचा प्रकल्प या कोकणामध्ये बंदरांच्या समुद्राच्या आधाराशिवाय येऊच शकत नाही. म्हणजे आमचा प्रकल्प नको असेल, 2 लाख पोरांना रोजगार देणारा प्रकल्प नको असेल तर माझं तुमच्या माध्यमातून उबाठाच्या सगळ्या मंडळीला आव्हान आहे की आम्ही आणलेला प्रकल्प नको, तर तुमच्या 2 लाख पोरांना रोजगार देणारा तुमचा प्रकल्प दाखवा.
कोकणाच्या या गोष्टीवरचा रामबाण उपाय म्हणजे गावातल्या 50-100 पोरांना रोजगार दिल्याशिवाय बंद असलेली घरं उघडणार नाहीत, गावातल्या पोरांची लग्न होणार नाहीत, झेडपीतल्या शाळेमधली मुलं वाढणार नाहीत, कोकणात लोक थांबणार नाहीत. आंबा काजूची इकॉनॉमी आपल्या तरुण मुलांना येथे थांबवून ठेवू शकत नाही, त्याच्यावरती जास्त कुटुंब अवलंबून राहू शकत नाही. म्हणून पुढच्या 10 वर्षासाठी विकासाचा अजेंडा घेऊन महायुती, भारतीय जनता पक्षाचे सगळे सहयोगी मंडळी नारायण राणेंच्या उमेदवारीसह आपल्या समोर आलेली आहे. खासदार बदला, कोकणाचं नशीब बदलेल, नाहीतर पुढच्या 2 पिढ्या फुकट गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आम्ही मंडळी पूर्ण अजेंड्यासह महायुती जनतेसमोर जातो, जनतेच्या न्यायालयात जातो, जनतेच्या समोर जातो. आणि मला माझी विनंती आहे की 3 लाखापेक्षा जास्त मताने राणेसाहेब लोकसभेत जातील आणि कोकणाच्या विकासाचं दुसरं पर्व या कोकणामध्ये सुरू होईल, ज्याच्यामध्ये सर्वांगीण विकासाची ब्लूप्रिंट मी तुमच्या समोर ठेवलेली आहे. नवीन पिढीने निगेटिव्हिटी सोडायला पाहिजे. म्हणजे चिपीचं विमानतळ येताना आम्ही विनायक राऊतांबरोबरच होतो, आम्ही युतीत होतो, त्याला विरोध केले होते, मी सांगत होतो. आम्ही एकमेव माणूस आहे जो भारतीय जनता पक्षाचा आम्ही कार्यकर्ते होतो की चिपीला विरोध करू नका, विमानतळ येऊ द्या, सीवर्ल्डला विरोध करू नका, सीवर्ल्ड येऊ द्या सांगणारे आम्ही होतो, बरोबर प्रभाकर? आम्ही गावात जाऊन सांगत होतो होऊ द्या. मी स्वतः ऑर्लँडोला गेलो अमेरिकेत, मी सीवर्ल्ड बघून आलो. मी भारतीय जनता पक्षाला रिपोर्ट केला की हा पण चांगला आहे, याचा हा फायद्याचा आहे, व्हायला पाहिजे. विनायक राऊतांनी अडवला. ही सगळी निगेटिव्हिटीची मंडळी आहे, ही कोकणाच्या भल्याची नाहीत. योग्य वेळी यांना आता जागा दाखवा. काल रत्नागिरीमध्ये यांच्याच मंडळींनी जी भाषणं केली, आम्ही मोदींना 10 वर्ष निवडून देऊन आमची 10 वर्ष फुकट घालवली असं यांचे नेते रत्नागिरीतल्या भाषणात सांगत होते. जनता हसत होती की मोदींच्या नावाने 2 वेळा विनायक राऊतच निवडून आले. विनायक राऊतांनीच विकास या ठिकाणी डेव्हलपमेंट करायची गरज होती.
त्यामुळे हे निगेटिव्ह मंडळींना बाजूला सारणं आणि पॉझिटिव्ह मंडळींना सत्तेत आणणं, खासदार बसवणं हे आता कोकणाच्या विकासाच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे हा मेसेज आपल्या माध्यमातून मला जनतेपर्यंत पोहोचवायचा. उद्धव ठाकरेंना सगळ्यांनी खांद्यावर घेतलं, पण खांद्यावर घेतल्यानंतर एक सुद्धा गोष्ट बाळासाहेबांना अभिप्रेत असलेली यांच्याकडून झाली नाही. म्हणजे बाळासाहेबांचा विरोध होता की शिवसेना ज्या दिवशी काँग्रेस बरोबर जाईल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेन. खरं आहे की खोटं आहे सांगा मला. म्हणजे ज्या दिवशी ते काँग्रेसच्या सोबत गेले त्या दिवशी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने उबाठाचं दुकानाची पाटी त्या दुकानाच्या शटरला टाळं लावायला सुरुवात झाली. त्यामुळे बाळासाहेबांनी ज्या ज्या गोष्टी करू नको म्हणून सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम उद्धव ठाकरे करतात. त्यामुळे त्यांना दुसऱ्या कोणीही त्यांचं काय साम्राज्य, त्यांची मातोश्री संपवण्याची गरज नाही. ते स्वतःच स्वतःच्या कर्माने आपली शिवसेना संपवत आहेत. मला सांगा, असा कुठला मुख्यमंत्री आहे की 2.5 वर्षात 2.5 दिवस सुद्धा मंत्रालयात गेला नाही? असा कुठला मुख्यमंत्री आहे ज्याच्या हाताखालचे 40 सरदार जाऊन दुसऱ्या पक्षात जाऊन मुख्यमंत्री होतात? नजर हटी दुर्घटना घटी. त्यामुळे आपल्या पक्षावर, सत्तेवर नजर नसलेला असा हा माजी मुख्यमंत्री, असा हा शिवसेना प्रमुख, त्यामुळे यांचं साम्राज्य संपवायला दुसऱ्या कोणाचीही गरज नाही.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.